Aaple Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत कोथिंबीर वडी. त्या लागणारे साहित्य: अर्धी जुडी धु धुवून घेतलेली कोथिंबीर, दहा बारा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, अर्धा इंच आलं, दहा पंधरा लसूण पाकळ्या, चवीपुरते मीठ, तांदूळचं पीठ आणि बेसन पीठ. आता आपण मसाला वाटून घेऊया. मसाला आपला आता वाटून रेडी आहे. आता आपण कोथिंबीर वडी तयार करायला घेऊया. आता आपण यात बेसन पीठ टाकूयात. आता तांदळाचं पीठ दोन चमचे घेऊया. चवीपुरते मीठ, एक चमचा हळद आणि वाटलेला मसाला. आता आपले मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण वड्या टाकूयात. तापून तयार आहे पातेल्यात वड्यांसाठी. आता त्यात थोडं लिंबू टाकूयात, म्हणजे पातेलं काळं पडत नाही. आता आपण त्यात चाळणी ठेवूया. चाळणीला चारी बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि आता वडी थापून घेऊयात आपण. आता आपल्या वड्या छान थापून झालेल्या आहेत. आता पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण झाकण देऊन चांगलं शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर वडी आता शिजून तयार झालेली आहेत. आता आपण याच्या वड्या पाडूयात. आता कापून झालेले आहेत. आता तळून घेऊयात. आहे आता आपण ते तेल टाकत आहोत. आता वड्या सोडूयात तेलामध्ये. त्या आपण कुरकुरीत भाजून घेऊया. छान खमंग अशा, वास पण खमंग सुटलाय. आपल्या कुरकुरीत खमंग अशा कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकताय आपण. काय मग मंडळी, येताय ना?